हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि सुरुवात करते आजच्या ब्लॉगला. तर आजचा ब्लॉग हा खूप खास आणि स्पेशल होणार आहे. त्याचं कारण काय आहे ते तुम्हाला पुढे जाऊन कळेलच. तर शेवटपर्यंतचा ब्लॉग पहा, खूपच मजा मस्ती आणि धमाल असणार आहे आज.
सो कालचा इथे चिकनचा रस्सा होता ना, त्यालाच मी आता पुन्हा एकदा फोडणी दिली. थोडंसं अद्रक लसूण आणि कोथिंबीर टोमॅटो एकत्र वाटून घेतलं, तेलात टाकलं आणि त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ आणि थोडासा गरम मसाला टाकला आणि मस्त पुन्हा फोडणी दिली आणि नंतर मग सगळं चिकन त्याच्यामध्ये टाकलं. तर अशा प्रकारे एकदम ग्रेव्ही पण मस्त पुन्हा झाली आहे. कारण पीसेस होते तर मग ड्राय झालेले असतात ना पीसेसमध्ये खायला होत नाही, त्यामुळे नेक्स्ट डेला अशा प्रकारे केलं की ते परत रियूज करू शकतो. सो तुमच्यापैकी कोण असं करत असेल ना पुन्हा, तर मला कमेंट करून सांगा, कारण मी अशा प्रकारे खूप वेळा करते, पण आज तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. सो चला आता याच्यानंतर मला पुन्हा खालच्या रूममध्ये जायचं आहे, कारण तिथून ना मला रिंग लाईट वगैरे आणायची आहे, कारण आज ताईचा वाढदिवस आहे, तो पण पन्नासावा, आणि त्यासाठी आज आम्ही सरप्राईज प्लॅन केलेला आहे. ताईला जराही त्याच्याबद्दल माहीत नाही. सो नमा तर कालच गेली आहे, दर्शन पण कालच गेलेला आहे आणि अपूर्वा पण तिथे आलेली आहे. तर सगळे मिळून मस्त डेकोरेशन करतायत, घराची साफसफाई झालेली आहे, सगळं झालेलं आहे. आणि आता नमाने मला आत्ता जस्ट सांगितलं की ती आता दादरला चालली आहे फुलं वगैरे आणण्यासाठी, welcome करायसाठी. आणि ताई गेलेली आहे दिल्लीला सुमितकडे. तर आता आता सकाळी ती लोकं तिथून निघालेले आहेत आणि तिथून आल्यानंतर जे पाच सव्वा पाचला पोचतील तोपर्यंत आम्ही फुल फॅमिली तिथे असणार आहोत आणि ताईला अगदी सरप्राईज मिळणार आहे. सो असं काही होतं. आणि त्यात अशी गडबड झालेली की चावी पण ना सोनीने चुकून नेली होती आणि तिथून त्याने आता ती पोस्टाने पाठवली. तर पोस्टाने म्हणजे आपण कुरिअरने पाठवतो तशी पाठवली. तर परवा I think काल का परवा ती चावी आली, मग नमादर्शन गेले. तर असं काही सगळं घडतं. म्हणजे या सगळ्या गोष्टी ना अगदी सरप्रायझिंग असतात आणि काही गोष्टी ना आपण न ठरवताना ते होत असतात. तर जसं चावीचं झालेलं आहे. सो चला आता मी पण घरात आल्यानंतर त्या सगळं क्लीन करून घेतलं, कारण सकाळचा क्लास झाला. वेळ बघताय तुम्ही, एक वाजत आलेला आहे. तर आता मी फक्त थोडासा भात ठेवते, भात आणि चपात्या कालच्या दोन तीन आहेत, त्या चपात्या वगैरे जेवून आम्ही दोघं पण म्हणजे नवाचे पप्पा आणि मी, आम्ही दोघं मिळून आता इथून निघू. म्हणजे मला वाटतं दोन सव्वा दोन होतील मला निघायला, तर चारच्या आधी मी पण पोचेन. मग नंतर मला तिथे जाऊन दिवे बनवायचे आहेत. ताईचा पन्नासावा वाढदिवस आहे, तर पन्नास दिवे करायचे आहेत आणि ते सगळं जाऊन मी करेपर्यंत वेळ होणार. तर चला आता ते करेन. मग आधी रिंग लाईट आणायला जायचं आहे खालच्या रूमवरती, म्हणजे क्लासमध्ये आपल्या दोन दोन रिंग लाईट आहेत तिथे. नमाने मला कालच मेसेज केलेला की मम्मी तू येताना घेऊन ये. मी पण लक्षात ठेवलं, सगळं झालं. सकाळी गेल्यावर लक्षात होतं, पण निघताना ना ती मुलं माझ्याबरोबर असतात, पॅरेंट्स येत नाही, तर त्यांना घेऊन मी निघते. त्या गोंधळामध्ये मी तिथे सोडून आली. सो आता जाते पुन्हा खाली आणि घेते, त्यानंतर मग जाताना लगेच घेऊन जायला पण होईल. सो चला. <laughs> ताईचा वाढदिवसाचा पूर्ण ब्लॉग पहा. काय धमाल आणि सरप्राईज होणार आहे मला पण काहीच माहीत नाही, त्याबद्दल काही कल्पना नाही आहे, पण जे काय होईल सगळं तुमच्याबरोबर मी शेअर करेन. सो शेवटपर्यंत पहा आणि ताईला भरभरून आशीर्वाद द्या. चला.
आता मी इथे घेतलेला आहे ड्रेसला शिलाई करण्यासाठी, कारण मी तुम्हाला याचा शॉर्ट्स व्हिडिओ घातलेला आहे की हा नवीन ड्रेस मी घेतलेला आणि त्याला आता घालण्याच्या आधी ना साईड शिलाई वगैरे करायला हवी आणि थोडासा मला टाईटसुद्धा करायचा होता. तर त्यासाठी म्हटलं की चला ते वेळ आहे तर झटपट ते पण करून घेऊया, म्हणून मशीन काढली. आणि मशीन ना सध्या बाहेरच ठेवलेली आहे, कारण काही ना काही छोटं मोठं ना शिवायचं असतं तर बाहेर मशीन असेल की पटापट होऊन जातं. सो आता आधी हे सगळं करून घेते आणि त्यानंतर मग जेवायला बसेन. तर जेवताना आता इथे ना तेजू आलेली, मग तिला सुद्धा बसवलं आमच्याबरोबर. जेवून झाल्यानंतर ना लगेचच तयार झाल्यानंतर मी जेवढी भांडी होती ना म्हटलं सगळी घासून जाऊया, कारण संध्याकाळी यायला उशीर झाला तरी सुद्धा मग काही वाटत नाही, म्हणून भांडी वगैरे घासायलाच घेतली. आणि जास्त काही नाहीये, मगाशी सगळीच घासलेली, त्यामुळे आता फक्त जेवलेली भांडी तेवढीच होती आणि कुकर तेवढा. आणि कुकर ना तेव्हाच्या तेव्हा मी घासून ठेवते, कारण काही वेळेला ना कुकर भांड्यांमध्ये असताना की भांडी अशी वाटतात की खूप पडलेली आहेत आणि मग नंतर मग भांडी घासण्याचा ना कंटाळा पण येतो. सो चला आता फायनली सगळं झालं आणि आता आम्ही निघालेलो आहोत. तर एक तासभरात आम्ही पोहोचू आणि आमच्याबरोबरच आता आई आणि सगळी माझ्या नंदा वगैरे पण येणार आहेत. म्हणजे सगळेच आम्ही तिथे आता गेट टुगेदर करू एक प्रकारचा. आणि असे प्रसंग असतात ना त्याच वेळेला आपण घरातले सगळे एकत्र येतो आणि खूपच छान खेळीमेळीचं असं ना आमचं मस्त सेलिब्रेशन होतं.
चला आता ताईकडे येऊन पोचली मी. चार वाजलेले आहेत आणि सांगायची गोष्ट अशी की आता आम्ही तर आलो ताईला सरप्राईज देण्यासाठी, पण इथे मला वाटतं थोडंफार सरप्राईज आम्हालाच मिळते, कारण ताईची फ्लाईट जी आहे ना दोन सव्वा दोन वाजताची होती, ती आता डिले होऊन दोन तास उशिरा आहे. <laughs> म्हणजे आम्ही आता इथे वाट बघत आम्ही बसायचं, पण तोपर्यंत आम्ही तयारीच करतोय. सो पाहू आता, आता फ्लाईट निघाली की सनी कॉल करेलच, नाही तर मेसेज टाकेल तो, म्हणजे कळेल की ते निघालेत का नाही अजून. तर फ्लाईटचा काहीच भरोसा नसतो आणि दिल्लीमध्ये ना खूप जास्त थंडी आहे, म्हणजे तिथे समोरच्या बिल्डिंगमधलं पण ना जे आहे ते आपल्याला दिसत नाही, म्हणजे एवढा फॉग झालेला आहे. कारण वातावरणात प्रदूषण पण आहे, त्यामुळे कसं एकदम स्मॉग, फॉग म्हणण्यापेक्षा स्मॉगच म्हणूया, एवढा झालेला आहे ना तिथे. सो त्यामुळे ना मला वाटतं फ्लाईट डिले झाल्या असतील. सो असं काही कारण असेल. पण आता आम्हाला इथे दोन तास बसायचं आहे. तर आता मी दिवे बनवायला घेते. पन्नास वर्षाचा वाढदिवस आहे म्हटल्यानंतर पन्नास दिवे असे मस्त बनवायचे आहेत. सो मी ते करते आणि नमाने खूप छान डेकोरेशन केलेलं आहे, तर त्याची एक सिंगल झलक मी तुम्हाला दाखवते आणि नंतर पुन्हा मी दाखवेन. भारी दाखवते.
चला आता ना मी पीठ मळून ठेवलं आहे. थोडा वेळ बसली आणि माझं ना हेडेक व्हायला सुरुवात झाली आहे. तर थोडासा ना मी विचार केला आता ब्लॅक टी बनवू. साखर तर घालते भरपूर आणि अद्रक घातली आणि थोडीशी आता याच्यामध्ये चहापत्ती घालेन. तर ताईकडे ही चहापत्ती अगदी थोडीशीच घालते. आधी मी ब्लॅक टी माझ्यासाठी बनवून घेईन आणि नंतर बाकीच्यांना चहा ठेवेन. तर मला वाटतं आई वगैरे पण निघाली असतील, थोड्या वेळात येतील ती लोकं पण. तुम्ही चहा घेणार?
दूध.
दूध पाहिजे, दूधवाला. ओके, मी ब्लॅक टी घेते आणि त्याच्यामध्ये नंतर मग चहापत्ती घालेन. वेल वाजली आहे आता. नक्की कोण आलेला आहे? Who is there? ओ ए चप्पल त्या कोपऱ्यामध्ये तिथे मागे व्यवस्थित ठेवून या.
लपाडे आम्ही ताज राखी आया.
ओ smart smart very smart. Okay, चला किती वाजले? सहा वाजलेत पा. अजून आम्ही बसलोय. आई बड्डे गर्लच्या जागेवर बसून फील घेते. रेश्मा पण आली आहे आणि सगळेजण असे नुसते ना ताटकळत बसलेत की कधीही लोक येणार. आणि आत्ता सनीचा मेसेज पाहिला, त्याने घातलं की आम्ही नऊ वाजेपर्यंत घरी पोहोचू. बापरे, आता नऊला पोचणार ती लोक, त्याच्यानंतर वाढदिवस, त्यानंतर आम्ही निघायचं. भयंकर होणार आहे. म्हणजे सरप्राईज आम्हालाच देऊन टाकलाय मोठा. <laughs> तुम्ही येऊन बसा.
पाच, साडेपाच, पाच, नंतर साडेपाच, नंतर साडेसात, आता डायरेक्ट नऊ.
नऊ साडेसात वाजता बघून जरा समाधान वाटलेलं की चला ठीक आहे. पण आता फायनल अपडेट आलेली आहे नऊची.
नऊ.
म्हणजे एखादा टी व्ही समोर आपण बसतो ना काय चाललंय अपडेट घेण्यासाठी, तसं आम्ही ना फक्त सनीचे मेसेजेस बघतोय, सनी काय टाकतोय काय टाकतोय. तर आत्ता त्यांनी सांगितलं टेक ऑफ झालेलो आहोत. चला फायनली.
टेक ऑफ पण नाही झाले अजून, रनवे वरती आहेत.
नाही नाही रनवेवरती आहे. नाही बघा अजून फायनल अपडेट <laughs> असं झालं. आणि हे बघा आम्ही सगळं मस्त बनवून बसलेलो आहोत, रेडी पोझिशनमध्ये आहोत.
नाहीच.
आणि एवढी भूक लागली आता तर बरं आहे की हे गेलेत खाली आणि आम्हाला सगळ्यांना आता वडापाव घेऊन येतात, तर आम्ही सगळे वडापाव पार्टी करणार आहोत. <laughs> खाली गेलेत. चलो वडापाव. हा मिरची चटणी ले. सगळे सरप्राईज द्यायला उत्सुक आहेत पण सरप्राईज घेणारीच येत नाहीये.
किती वाट बघायला लावतील.
मी म्हटलं आवाज तर येत नाहीये. बरं त्यांचा फोन लागत म्हणून मिस्टरांना म्हटलं अगं फोन लावा तिथे कुठे मग?
आम्हाला बसून बसून भूक लागली, वडापाव मागवला आता.
तर म्हणे अगं फोनच नाही लागत आहे. मग मला थोडासा अंदाज आला, एकतर ती एअरपोर्टला येत असावी किंवा काहीतरी अजून
नाही अडीच तास डिले झाला ना.
आणि बाबा आम्ही येतोय असं.
हम्म. बसा.
नाही बसा नाही
चला, फायनली आता साडेसात झालेत आणि सनीचा मेसेज आलेला आहे. ते लँड केलेलं आहे त्यांनी आणि थोड्या वेळानंतर येतील. तर पुढच्या तयारीला सुरुवात केली आहे. मस्त एकदम आता फुलांचं डेकोरेशन आणि काही सरप्राईजसुद्धा सावजींनी प्लॅन केलेलं आहे, ते नंतर कळेल. आणि ते आमची पिंकी पण आली आहे, सावजी आलेत, सगळेजण येत आहेत, पण अजून बड्डे गर्ल येत नाहीये असं झालेलं आहे. बड्डे गर्ल सगळ्यात शेवटी येणार, कारण का सगळे आल्यानंतर तिला सरप्राईज देणार आहे ना. सो असं काही चाललंय सगळ्यांचं.
जास्ती फुलांचं ते
जास्त हे नको, फक्त मग पाकळीच काढते अर्धा, फक्त एक लाईन घालते.
वापस भर करा.
हम्म. मध्ये त्यामुळे कसं झालं हे सगळं?
पिंक कलर काय करणार? पिंक कलर मध्ये
पिंक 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 तुमने म्हणजे
आज डेट आहे पंधरा.
पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस.
तू डेट विचार तुझ्या सरगड आहे ना.
पंधरा बारा पंचवीस. हो हो कम्प्लीट.
खचेडू.
सो आता हे ताईसाठी सरप्राईज आहे. इथे हे पोर्ट्रेट आहे आणि ते आम्ही सगळे मेसेजेस लिहितोय ताईसाठी.
अच्छा ओ
Today's date, not her birth date.
Brush.
You can use any colour.
If you want different.
एक एक सेंटेन्स यूज करा मस्त.
मोठा ब्रश पाहिजे.
मोठं नाही.
नाही, थोडं-
आत्याबद्दल काय लागायची चव.
अच्छा ना, तुम्ही मारणार.
सेल्फलेस.
सेल्फलेस, बरोबर.
अँड
कौलिक वाह. दर्शन दर्शन सर. हाँ?
Very nice.
हो हो हो.
Love, love. Yes.
Evil devil करी काय ते मग कानो गाडी मम्मी.
करना कुछ और था, कुछ और हो गया वो.
वगैरे शिंग काढली.
डेव्हिल हार्ट आहे वो.
Devil
कावळा उडवते.
फॅमिली.
ये टीचर लोग बोर्ड पे क्या लिखते हैं लोग?
नाही, पण जेवढं सोपं लागत तेवढं छे नाही. मारू एफ देखो मारीच लागते.
नाही, पण बेस्ट ना मालिकी पण.
Thank you.
बस बस, बाकीच्या पण जागा ठेवून
बोर्ड पे लिखे नहीं लिखे ना, पेनाची लिखे ना त्या.
हा?
पेन.
करो, सगळ्यांच्या भावना यायच्या आहेत.
झालं झालं.
हम्म.
नाही, काढायचंय मला.
अजून थोडस.
बरं, एक सेंटेन्स लिखा.
विसरली विसरली.
मामा लिखू.
लिखायचे. Oh my God.
Oh my God.
Handwriting देख, सबको नाव.
ए सारिका, लिख चल. अरे, लाईटली दिसणार दर्शन.
नाही नाही, ते पूर्ण असं नाही दिसणार. म्हणजे हे तर नाहीच दिसणार, हे दिसेल थोडंसं, हे दिसेल असं.
अच्छा.
निगेटिव्ह पॉझिटिव्ह मध्ये दिसतं ते.
मग हे फोटो काढले रे बाबा.
बंद कर, बंद कर.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday to you. सभी जण वेट करी करी कन.
गर्दी एवढा.
तुझी हजारो साल. ए सोनू, पकड पकड ना. हा.
काकी, जरा एकशे पागल ना.
हमेशा खुश रहो.
मम्मी, आई वालू गॅस कर, इझी છે. आई वालू गॅस कर, इझी છે.
काम हातात दिसतं या लोकांना, एवढं भूषण
दो ही लोग हैं तेरे को आत्या बोलने वाले.
नाही.
मामा हो. केक नो केक कोण से केक छे?
सभी जण फ्लाईट लेट होतो ना चार.
हो, सुमित गाणं बोलतो.
Thank you. ए, देखना ना मा देखन दे.
ए, अभिषेक भी आहे.
<laughs>
सारे जहां की खुशी होती, अब तो यही आरज़ू है मेरी, एक इशारे में तेरे मैं जान लुटा दूंगा, तेरे ख्वाबों को हकीकत मैं बना दूंगा.
मम्मी एकदा उभा ना सगळ्यांना समजा.
अरे
हो अनिल अण्णा.
विचार ए बंद करा ठीक आहे बस.
अरे हात नाही क्या?
बरोबर.
नाही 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 आहे ते पासळचे.
ये मारू रही मारू रही.
चला मस्त भारी बड्डे झालेला आहे आणि आता जेवणाची तयारी. केक वगैरे कट करून ठेवलाय आणि इथे ना सगळं जेवण बाहेरूनच मागवलेलं आहे. तर आता ते प्रिपेअर करायचं फटाफट. कसं आहे जेवण? नाईस. काय काय काय?
अभी नेक्स्ट नेक्स्ट. या या लवकर.
तू कवडू. चला, आता सगळे गेलेले आहेत, मी पण निघते, कारण ऑलरेडी आता अकरा वाजत आलेले आहेत. आणि अक्काचं हे पोर्ट्रेट तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून सांगा. तर खूप छान मस्त एकदम वाढदिवस झाला. आता उद्यापासून परत आपापल्या कामांना सुरुवात. सनू, पंखा बंद करते. चलो सनी, हवा सरप्राईज कैसा लगा planning?
Very amazing planning done by the team.
Yes, सगळ्यांनी मिळूनच केलं, जास्त करून नम्रता, दर्शन आणि अपूर्वा. चल, आता इथून आम्ही जाऊ घरी, उशीर झालेला आहे. चप्पल चप्पल पण आम्ही सगळ्यांनी इथे ठेवली. निकळो रे सभी जना फळा हुर्र हलता का दिखते लोग.